नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवायांचे मनापासून स्वागत आहे. मुलांसाठी मस्त आज खाऊ बनवून दाखवणार आहे. वाटलंच तर तुम्ही सकाळी झटपट नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा संध्याकाळच्या चहाला बनवू शकता किंवा मधल्या वेळेस मस्त खमंग पोटभरीचा नाश्ता बनवायचा असेल तर हा पदार्थ नक्की बनवा. एकदम सोपी रेसिपी आहे. घरच्या काही जिन्नसांमध्येच म्हणजे घरच्या काही साहित्यामध्येच ही रेसिपी तयार होते आणि समोसा आणि वडा खाणं विसरून जाल अशी खमंग रेसिपी तुम्ही नाश्त्याला बनवून द्याल. सर्वप्रथम मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला साहित्याचं माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकत नाही ह्याची खात्री मी तुम्हाला देतो. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने बारीक रवा घ्यायचा आहे पाव वाटी, म्हणजे चमच्याने मोजायला गेलं की तीन चमचे रवा होतो. तुमच्याकडे जाड रवा असेल तर जाड रव्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी काही हरकत नाही, किंवा तुम्हाला रवा वापरायचा नसेल तर तुम्ही अर्ध्या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ आणि अर्ध्या प्रमाणामध्ये मैदा वापरू शकता एक वाटी, म्हणजे दोन्ही जिन्नसांचं माप एक वाटी व्हायला पाहिजे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या नाश्त्याची चव समोसासारखी यायला पाहिजे म्हणून काय करायचं, हातावर ओवा घ्यायचा आहे एक चमचा आणि त्याला असं मॅश करून टाकायचं. असं मॅश करून टाकलं की ओव्याचा फ्लेवर समोसासारखा येतो, म्हणजे ओवा चांगल्या प्रकारे पिठामध्ये मिक्स होतो. एक चमचा रिफाईंड तेल टाकायचं आहे, कोणतेही रिफाईंड तेल तुम्ही टाकू शकता. आणि या सर्व जिन्नसांना अगोदर आपल्याला चमच्यानेच एकजीव करायचा आहे. गव्हाचं पीठ, रवा आणि ओवा, फक्त हे दोन तीन जिन्नस आपल्याला वापरायचे आहे. चवीनुसार मीठ, बस. हे तर सर्वांच्या घरी असतातच, मग काय झटपट ही रेसिपी तयार सुद्धा होते आणि इतकी भन्नाट लागते चवीला, बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ, म्हणजे समोसासारखी लागते एकदम. जसं समोसा लागतो ना कुरकुरीत आणि आतून तोडल्यानंतर नरम, तसंच आहे ही रेसिपी. फक्त आकार देताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. तो आकार एकदम परफेक्ट निघाला की थोडासा कुरकुरीतपणा सुद्धा वाढतो. चमच्याने एकजीव केल्यानंतर हाताने एकजीव करायचा आहे. चांगल्या प्रकारे पिठामध्ये तेल लागायला पाहिजे आणि पीठ परफेक्ट प्रमाणामध्ये तयार व्हायला पाहिजे. पाहू शकता असं मूठ वळायला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्येच आपल्याला तेल वापरायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त तेल वापरला तर नाश्ता चुकण्याची जास्त शक्यता आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणून ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी वापरून मस्तपैकी पीठ मळून तयार करा. तर मंडळी पाहू शकता पीठ तयार झालेलं आहे. रोज आपण चपाती मळतो ना त्यापेक्षा हलकंसं घट्ट ठेवलेलं आहे, म्हणजे समोसासारखं पीठ तयार केलं तरी काही हरकत नाही. आता याच्यामध्ये रवा वापरला आहे. रवा भिजून सेट होण्यासाठी आपल्याला याला दहा मिनिट झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे पीठसुद्धा जास्त प्रमाणामध्ये कोरडं पडणार नाही.
आता जोपर्यंत पीठ भिजतंय तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल आहे. तुम्ही वाटलं तर बटर वापरू शकता किंवा तूप वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की एक चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की इथे आपल्याला एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि सोबतच एक ते दीड चमचा गरम मसाला आणि पाव चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला काही सेकंदच परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. फक्त आपल्याला तीस ते चाळीस सेकंदच मसाले परतवून घ्यायचे आहे. त्यापेक्षा जास्त वेळ परतवला की मसाले जळण्याची जास्त शक्यता आहे. आणि गॅसला आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता मसाला पूर्णपणे परतून झाला की यामध्ये आपल्याला दोन मोठ्या साईजचे उकडलेले बटाटे किसून घ्यायचं आहे. पण आपल्याला हाताने मॅश करून घ्यायचं नाही, ह्याला किसूनच घ्यायचं आहे बरं का. आता इथे आणखीन काही मसाले वापरू. सर्वात प्रथम इथे एक चमचा धने पावडर वापरूया. रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बटाट्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने तुम्ही बटाट्यांना मॅश केला तर ह्याच्यामध्ये गाठी येणार, म्हणून बारीकवाल्या किसणीनेच ह्याला चांगल्या प्रकारे किसून घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्यामध्ये गाठी अजिबात शिल्लक राहत नाही. तर मंडळी पाहू शकता दोन मिनिटापर्यंत मस्तपैकी भाजीला परतून सुद्धा घेतलेला आहे आणि सर्व मसाले बटाट्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा झालेले आहेत. आता ह्याचा फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे मी कोथिंबीर नाही वापरणार आहे, इथे वापरणार आहे कसुरी मेथी आणि हाताने असं मॅश करूनच टाकायचं आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर वापरू शकता आणि कसुरी मेथीला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे काही सेकंदच. असं गुळगुळीत भाजी तयार व्हायला पाहिजे, अजिबात गाठी राहायला नाही पाहिजे, मगच ह्या नाश्त्याचं टेक्स्चर एकदम चांगला येतो, एकदम प्लेन टेक्स्चर येतो. म्हणून बटाट्याला किसून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आणि चांगल्या प्रकारे कसुरी मेथी भाजीमध्ये एकजीव झालेली आहे आणि मस्त असा सुगंध दरवळायला लागलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी इथे बटाट्याची भाजी चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. आता ह्याचा चिकटपणा कमी व्हायला पाहिजे आणि ह्याला बाइंडिंग यायला पाहिजे. त्यासाठी इथे काय करायचं आपल्याला दोन ते तीन चमचा आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे, म्हणजे मक्याचं पीठ घ्यायचं आहे. मक्याचं पीठ टाकल्याने काय होतं, बटाट्याची भाजीला बाइंडिंग चांगली येते, म्हणजे ह्याच्यामधला चिकटपणा कमी होतो. तो चिकटपणा नसायला पाहिजे, नाहीतर नाश्ता एकदम नरम पडणार. काही सेकंदातच नरम पडतो, म्हणजे काही वेळातच नरम पडतो. म्हणून इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचा आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैद्याचं पीठ मिक्स केलं तरी काही हरकत नाही किंवा जाड रवा मिक्स केलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी आपण पाहू शकता बटाट्याच्या भाजीमध्ये कॉर्नफ्लॉवर चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. असं कॉर्नफ्लॉवर मिक्स केलं की बटाट्याला बाइंडिंग चांगली येते, चिकटपणा कमी होतो, शिवाय नाश्त्यामध्ये कुरकुरीतपणा जास्त वेळ टिकून राहतो. म्हणून इथे कॉर्नफ्लॉवर मिसळणं फारच महत्त्वाचं आहे. थोडंसं चिकटपणा जास्त वाटत असेल तर आणखीन दोन चमचे तुम्ही कॉर्नफ्लॉवर मिक्स करू शकता. चला तर मंडळी अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याची भाजी चांगल्या प्रकारे तयार करून घ्यायची आहे. आता फटाफट आपण नाश्ता बनवायला घेऊ.
आता इथे पीठ ही चांगल्या प्रकारे सेट झालं असेल, झाकण काढायचं आहे आणि पीठ कोरडं पडलं असेल तर काही सेकंद आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे मळून घेणार तितकं पीठ एकदम लवचिक होणार आणि आपल्याला आकार ह्याला एकदम मस्त देता येणार. आणि हा आकार कसा दिला जातो ते बघणं फारच महत्त्वाचं आहे. ही स्टेप तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की द्या आणि सबस्क्रायबरचं बटन दाबायला विसरू नका बरं का. सबस्क्रायबरचं बटन दाबल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. चांगल्या प्रकारे पीठ मळून झालं की याचे दोन पार्ट करायचे आहेत आणि ह्यांचा उंडा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला पोळीपाट मोठं घ्यायचं आहे. माझ्याकडे लहान पोळीपाट आहे, तुम्ही मोठं पोळीपाट घ्या. मी पोळीपाट माझा लहान असल्यामुळे मी टेबलावरच ह्याला लाटून दाखवणार आहे. मोठासा उंडा घ्यायचा आहे आणि ह्याला आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे, जास्त जाड लाटून घ्यायचं नाही बरं का. चपातीपेक्षा हलकसं पातळ लाटून घ्यायचं आहे आणि ह्याला गोल लाटायचं नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आयत आकार लाटायचा आहे, म्हणजे अंड्यासारखा आकार पसरायला पाहिजे, गोल व्हायला नाही पाहिजे. ते तुम्हाला कळेलच, व्हिडिओ पाहत राहा. तर मंडळी आपण पाहू शकता मध्यभागून जास्त लाटायचं नाही, ह्याच्या साईडने जास्त लाटायचं, म्हणजे पसरायला पाहिजे, चौकोन किंवा आयत आकार यायला पाहिजे. ह्याची रुंदी पाहू शकता, पातळ ठेवलेली आहे, जाड नाही. आता ह्याच्यावरून आपल्याला हलकसं पाणी लावायचं आहे, हलकीशी लेअर असं पाण्याची लावायची आहे. पाणी लावून झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला बटाट्याची भाजी पसरवून घ्यायची आहे. बटाट्याची भाजी पसरवताना एक गोष्ट महत्त्वाची आहे, अजिबात ह्याच्यावर जाड लेअर पसरवायची नाही. जितकं पातळ पसरवणार तितका ह्याला आकार चांगला निघणार. म्हणून पहिलंच आपल्याला बटाट्याची भाजी कमी कमी वापरायची आहे आणि पातळ लेअर बनवून घ्यायचा आहे. असं चमच्याच्या पाठच्या बाजूने असं पसरवून घ्यायचं आहे. एकाच बाजूला भाजी टाकू नका, वेगवेगळ्या बाजूला असं भाजी टाकून घ्या, म्हणजे भाजी चांगल्या प्रकारे पसरवता येणार. तर मंडळी पाहू शकता असा हलक्या लेअरने आपल्याला बटाट्याची भाजी पसरून घ्यायचं आहे. म्हणून बटाट्याला किसून घेणं फारच महत्त्वाचं आहे आणि कॉर्नफ्लॉवर सुद्धा ह्याच्यामध्ये वापरणं महत्त्वाचं आहे. अशी बाइंडिंग भेटायला पाहिजे आणि असंच टेक्स्चर यायला पाहिजे. आता काय करायचं आपल्याला, ह्याला आकार द्यायचा आहे. आता आकार देताना ही स्टेप स्किप करायची नाही, ही स्टेप संपूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल आकार कसा द्यायचा आहे. अगोदर आपल्याला ह्याचे रोल पाडायचे आहेत, ते सुद्धा रोल जास्त नाही, दोन किंवा तीनच रोल करायचे आहेत. असा अगोदर एक समान रोल पाडूया पहिली लेअर ही, आणि ह्या लेअरला आपल्याला हलक्या हाताने दाब द्यायचा आहे आणि वरतून थोडंसं पुन्हा पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी का लावून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे लेअर एकमेकांना चिटकायला पाहिजे. आणि पुन्हा एक फोल्ड करायची आहे. ही झाली दुसरी फोल्ड. अशी फोल्ड करायची आहे, पुन्हा हलकसं दाब द्यायचा आहे, पुन्हा हलकसं पाणी लावायचं आहे आणि पुन्हा एक फोल्ड द्यायची आहे. दोन किंवा तीनच फोल्ड द्यायचं बरं का, त्यापेक्षा जास्त फोल्ड द्यायचं नाही. आता इथे आपल्याला चाकू किंवा कटर घ्यायचा आहे आणि ह्याचा बरोबर कापून घ्यायचा आहे. हे पहा, असं बरोबर कापून घ्यायचं आहे. असं कापून झालं की ह्याला बाजूला ठेवायचं आहे. असं चांगल्या पद्धतीने हलकासा दाब देऊन ह्याला चिटकवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगोदर सर्व कट करून घेतो, दोन तीन फोल्ड मारून, मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवतो.
तर आपण पाहू शकता एका चपातीमधून असे तीन रोल तयार करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला एक नाश्ता बनवून दाखवतो, त्यानुसार तुम्ही सर्व नाश्ते बनवायचे आहेत. आता ह्या रोलला आपल्याला मध्यभागातून कापून घ्यायचा आहे. चाकू घेतला तरी चालेल, माझ्याकडे कटर अवेलेबल आहे म्हणून मी कटर वापरत आहे. असं मध्यभागातून कापून घ्या. असं एक रोल उचलायचा आहे. ज्या बाजूने आपण तोंड बंद केलं आहे ती बाजू अशी वर ठेवायची आहे. हे पहा, ही अशी बाजू वर घ्यायची आहे. आता ह्याला आपल्याला पराठासारखा रोल करायचा आहे. असा हलकासा रोल करायचा आणि दाब द्यायचा आहे. हा असा असा मस्तपैकी रोल करायचा आहे. आणि हा जो शेंडा आहे ना, हा ह्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाठच्या बाजूला असा दाब द्यायचा आहे. पाहू शकता मंडळी, असा ह्याला उलटून घ्यायचा आहे आणि हलकासा बोटाने दाबून घ्यायचा आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे चिटकायला पाहिजे. आता ह्याला आपल्याला वरतून तीळ किंवा कांद्याचं बी चिटकवून घ्यायचं आहे. तीळ चिटकवलं तर चांगलं आहे. इथे मी सफेद आणि काळे तीळ असं वरतून थोडंसं पसरून घ्यायचं आहे. नाही पसरून घेतलं तरी काही हरकत नाही. असा हाताने दाब द्यायचा आहे, चांगल्या प्रकारे चिटकायला पाहिजे. दिसायला एकदम सुंदर दिसतो हा नाश्ता. अशा पद्धतीने तुम्हाला नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. असे सर्व नाश्ते तयार करून घेतो, मग तुम्हाला तळून दाखवतो. तर मंडळी, इथे अगोदरच मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला गॅस मध्यम आचेवर करून मध्यम गरम पाहिजे, जास्त कडकडीत गरम करून घेऊ नका तेल. चांगल्या प्रकारे तेल गरम झालं की या पॅनमध्ये जितका नाश्ता बसतो तितका सोडायचा आहे. आणि पाहू शकता अशा पद्धतीने बुडबुडे यायला पाहिजे, जास्त बुडबुडे यायला नाही पाहिजे. जितकं पॅनमध्ये नाश्ता बसतो तितकं मी नाश्ते सोडून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चमचा किंवा झारी चालवायची नाही. जोपर्यंत हे पोहून वर येत नाही तोपर्यंत चमचा किंवा झारी चालवायची नाही. गॅसला आता मंद करायचं आहे. अगोदर मध्यम होतं आणि उलटून पालटून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत ह्याला तळून घ्यायचा आहे. अजिबात घाई करायची नाही. तर मंडळी, आपण पाहू शकता अलटून पालटून मस्त चार ते पाच मिनिटापर्यंत ह्यांना मी सोनेरी रंगावर तळून घेतलेला आहे आणि दिसायला किती एकदम भारी दिसत आहेत, पाहिलं ना मंडळी. अशाच रंगावर तुम्हाला तळून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला तेल मध्यम ठेवायचं आहे. हे जेव्हा तेलावर पोहू लागतात तेव्हाच गॅस मंद करून ह्या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता संपूर्ण तळून घेतो. एक वाटी गव्हाचं पीठ व दोन बटाटे वापरून मस्त असा समोसापेक्षा जास्त कुरकुरीत नाश्ता तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता. असा नाश्ता घरी बनवला की बाहेरचं अनहेल्दी खाणं तुम्ही नक्की सोडणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. लहान मुलांना तर आवर्जून द्या, रोज रोज हाच नाश्ता बनवण्याचा हट्ट करतील. आणि ह्याचा कुरकुरीतपणा पाहू शकता, जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. दिवसभर ह्याचा कुरकुरीतपणा असाच टिकून राहील. तुम्हाला तोडून दाखवतोय, हे पहा, पाहिलं ना मंडळी काय कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि बटाट्याची भाजी ही मस्त अशी टेस्टी लागते. तर मंडळी, आजची ही कुरकुरीत रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. याला तुम्ही असंच खाल्लं तरी चवीला एकदम भन्नाट लागते. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.